नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे क्रिस्पी असा नाश्ता. त्यासाठी बनवणार आहे काही पोटली समोसे किंवा साधे समोसे. तर त्यासाठी आपण घेणार आहे साहित्य आणि हे बनवायचे आपल्याला ड्राय एक ते दोन आठवडेपर्यंत आरामात टिकेल अशी वस्तू बनवायची आपल्याला. तर हे बघा, मी घेतलाय एक पाव किलो मैदा चाळून घेतलाय, एक छोटी वाटी सोप, एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे भिजलेली, थोडे खोबरे घेतले आहे आणि त्यात टाकायचे आपल्याला मसाला थोडे असे घेतले आहे आपण सोप, एक छोटा चम्मच सोप, एक छोटा चम्मच घेतलाय मी खसखस, दहा ते बारा कढीपत्ता, एक छोटा चम्मच घेतले आहे धणे सग्गेवाले आणि थोडे घेतले आहे एक छोटा चम्मच जिरे, सहा ते सात लसूण पाकळ्या. तर त्यासाठी घेतला आहे निंबू आमचूर पावडर. तर चला पुढील कृतीकडे वळूया. पहिले आपण मैदा टाकून घेऊया. एका भांड्यात याला आपल्याला मळून ठेवायचं आहे. यात टाकायचे चवीनुसार मीठ, थोडेसे मीठ घालायचे आहे. यात टाकायचे थोडे जिरे, क्रश करून घ्यायचे. थोडा टाकूया आपण ओवा, बघा. आणि यासाठी आपल्याला थोडे मोहन गरम करून घ्यायचे, तेलाचे मोहन टाकायचे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा, यात घेतले आपण थोडे तेल, याला छान गरम करून घेऊया. हे बघा, आपले तेल छान गरम झाले. तर चला आपण यात मोहन घालूया, गॅस बंद करून देऊया. तर हे बघा, आपले तेल झाले आहे, यावर आपण टाकून घेऊया. याला छान एकत्र करून घेऊया. बघा, थोडं तेल थंड झालंय, याला आपण हाताने छान मळून घेऊया. सर्व तेल एकत्र झालं पाहिजे, आपलं मिश्रणाला लागलं पाहिजे, त्यामुळे असं चोळून घ्यायचं छान. हे बघा, छान असं पीठ आपलं मळून झालंय. याला आता आपण पाण्याने भिजून घेऊया. हे बघा, आपण पाणी घेऊया, थोडं थोडं करून पाणी टाकूया, कारण एका जर पाणी टाकले तर आपलं पीठ ढिलं होऊ शकते. आपल्याला कडक असं तळून घे बनवायचे आहे, कारण आठ ते पंधरा दिवस आपल्याला टिकवायचे आहे.
हे बघा, आपलं पीठ छान मळून झालंय, मस्त असं घट्ट असं झालंय. हे बघा, छान घट्ट असा गोळा तयार झालाय. तर चला आपण पुढील तयारी करूया. तोपर्यंत याला आराम करायला ठेवून देऊया. त्यावर कपडा झाकून ठेवूया. घेतलाय मिक्सरचं पॉट, त्यात टाकायचं आहे आपल्याला लसूण पाकळ्या. हे बघा, त्यातच आपल्याला टाकायचे सोप, खसखस, धणे, जिरे, कढीपत्ता हे आपल्याला एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. तर चला याला आपण जाडसर असं बारीक करून घेऊया. बघा, छान असं जाडसर असं आपण भरड काढून घेतलं आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया आपण एक पडी एवढे चम्मच तेल तेल खायचे. बघा, आपल्याला ड्राय मसाला भाजायचा आहे. गॅस पेटवून घेऊया. तेल छान गरम होऊ देऊया. बघा, आपले तेल छान गरम झाले. यात टाकूया आपण मोहरी. यात टाकायचं आपण केलेलं वाटण. छान होऊ देऊया. हे बघा, आपला मसाला छान होत आलाय. यात टाकूया आपण लाल तिखट. मी टाकलं आहे दीड चम्मच लाल तिखट, तुम्हाला कमी जास्त करू शकता. थोडी हळद छान एकत्र करून घेऊया. यात टाकायची आपल्याला खोबरा किस, टाकायची आपल्याला मुगाची डाळ. गॅसचा पावर कमी करून छान भाजून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, आपला मसाला छान होत आलाय. यात टाकायचं हे बघा थोडा हिंग, आणि चव फार छान लागते. यात टाकायची आपल्याला बारीक शेव, छान असं भाजून घ्यायचे. मस्त असा सुगंध सुटलाय. यात टाकायचं आपल्याला एक छोटा चम्मच असा आमचूर पावडर, त्याने चव फार छान लागते. यात टाकायचं एक छोटा चम्मच चाट मसाला, एक छोटा चम्मच टाकायचा आपल्याला गरम मसाला, चवीनुसार मीठ. पण आपण चाट मसाला टाकला आहे त्यामुळे आपल्याला थोडे मीठ कमीच घालायचे आहे. बघा, मस्त असा खट्टा मिठ्ठा स्वाद करायचा आपल्याला. बघा, छान असा ड्राय मसाला तयार झाला आहे आपला.
यावर टाकूया आपण थोडी किंचित साखर, थोडीशी टाकायची आहे. हे बघा मस्त असा मसाला तयार झाला आहे, खूप छान सुगंध सुटला आहे. माझा हा व्हिडिओ आपण कुठून बघताय हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. व माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. आपला मसाला तयार झाला आहे, छान असा मसाला तयार झाला आहे, मस्त असा सुगंध सुटला आहे. बघा क्रिस्पी क्रिस्पी झाला आहे. बघा थंड झाला की हा एकदम कुरकुरीत असा मसाला तयार होणार. तर चला आपण गॅस बंद करून देऊया, पुढील कृतीकडे वळूया. बघा आपला गोळा छान तयार झाला आहे, मस्त असा सॉफ्ट झाला आहे थोडा. तर याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. पेढ्याच्या आकाराचे आपण गोळे तयार करायचे. याला आपण लाटून घेऊया. छान अशी पाती लाटून झाली आहे आपली, कारण आपल्याला मिनी समोसा बनवायचा आहे, खूप मोठे नको, कारण हा टाइमपास आहे. हे बघा आपली पाती लाटून झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा आपली पाती जाड पण नाही, पातळ पण नाही, मीडियम अशी आहे. याला आपण मधातून कट लावून घेऊया. बघा या प्रकारे याला आपण छान दाबून घेऊया. यात आपल्याला भरायचा आहे आपला मसाला, छान दाबून घ्यायचा. याला छान असे दाबत न्यायचे. हे बघा किती सुंदर असा आपला आपला मिनी समोसा तयार आहे. हे बघा याच प्रकारे हे बघा परत मी एकदा भरून दाखवते. यात आपल्याला सारण टाकायचे आहे. साईडपासून न्यायचे, दाबत दाबत न्यायचे. बघा बघा किती मस्त असा समोसा तयार झाला आहे. तर बघा या प्रकारे आपण सर्व समोसे बनवून घेऊया. हे बघा आपलं तेल छान तापलंय थोडं. हे बघा थोडं किंचित असं गरम केलं आहे आपण तेल, खूप गरम पण नाही, खूप थंड पण नाही. यात टाकूया आपले झालेले समोसे. याला मंद आचेवर आपल्याला शिजवायचे आहे, कारण ड्राय करायचे आहे. बघा, सर्व समोसे टाकून घेऊया. याला मंद आचेवर आपण होऊ देऊया. हे बघा, थोडे वर यायला लागले की लगेच याला पलटवायचे. तेलाने हलवून घ्यायचे असे झाऱ्याने. तर छान असा गोल्डन कलर येऊ देऊया. तर हे बघा किती मस्त असा कलर आलाय आपल्या समोस्याला. ड्राय असा समोसा तयार झालाय. बघा, खूप यम्मी असे यम्मी आपले मिनी समोसे तयार झाले आहेत. तर चला, मी घेतले आहे एक प्लेट, त्यावर घेतला आहे टिश्यू पेपर. हे बघा, त्यात काढून घ्यायचे आपल्याला सर्व समोसे. याचप्रमाणे बाकीचे राहिलेले समोसे पण आपण यात टाकून घेऊया. तर हे बघा, आपण राहिलेले पण टाकून देऊया समोसे. तर हे बघा मंडळी, आपले सर्व समोसे असे छान तळून झाले आणि एकदम क्रिस्पी असे झाले. तर हे बघा, मी दाखवते तुम्हाला आवाज. बघा किती क्रिस्पी झाले आणि खोड आत फोडून पण बघा, हे बघा मस्त असं चुरावणारे बिलकुल आतून मस्त असे झाले. तर चला, हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. व तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून बघतायत हे मला कॉमेंटद्वारे नक्की नक्की कळवा. तर चला, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.